स्वराज्याची लढाई हे इस्लामीकरणाच्या विरोधातच झाली आहे मुघलांनी जे काही इस्लामिक आक्रमण जे सुरू केलं होतं त्या काट्या औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या हिंदू मंदिरात तोडली आमच्या हिंदू माता भगिनींचा छळ सुरू केला हिंदू धर्माला नष्ट करण्याचे शपथ ज्या औरंग्याने घेतलेली त्या औरंग्याला थांबवण्याचं आणि आव्हान देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती आमच्या संभाजी महाराजांनीच केलेला म्हणून आमच्यातले काही काटे आहेत सांगण्याचं ते नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते कोण मुसलमान नव्हते तिकडे उगाड टेपर टेपरा गॉड आलं होतं ता। स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती हिंदू वरुद्ध मुसलमान होती आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिला नाही हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे ज्वलंत इतिहास आणि म्हणून जे काही कोण अतिशाने आहेत जास्त शिकलेले त्यांची दुकानं चालतात या सगळ्या गोष्टीवर हो। नाही नाही शिवाजी महाराजांनी कधीही कुठलीही मस्जिद तोडली नाही कुठलाही मुसलमान त्यांच्या सैन्यावर सगळं झूट आहे उभं राहत इथे या वाचपीठावर सांगा इतिहास आम्हालाही कळतो तुमच्यापेक्षा दीड थोडा जास्त कळतो म्हणून उघड आमच्या राजाची बदनामी करू नका जे काय हिंदू धर्माच्या विरोधात ज्यांनी ज्याने वाकड्या नजरेने पाहिलं त्यांना तिथे ठेचण्याचं काम आमच्या स्वराज्याच्या रक्षकांनी केलं याबद्दल आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे सन्मान्य सदा अडचणीत येणार नाही याबद्दलची काळजी घेतली पाहिजे आणि जे आपले म्हणजे ज्यांना देशाच्या बद्दल एक प्रेम आहे असा मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर आपल्या भारतात आहे आपल्या महाराष्ट्रात आहे आणि त्याच्यामुळं इतिहास आपण जर वाचला इतिहासात अनेक मोठ्या मोठ्या लोकांनी जी काही पुस्तकं लिहिली आहे इतिहासाचं संशोधन केलेलं आहे इतिहासाची माहिती मिळवलेली हो आहे खोलवर जाऊन मिळवलेली हो आहे त्या सगळ्यातही ना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्याबरोबर जे काही लोक होते त्याच्यामध्ये मुस्लिम लोक देखील होते दारुगोळा कोण सांभाळत होता त्यांचा कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येतील आणि त्याच्यामुळं त्यांनी काय असं वक्तव्य केलं त्यांच्या वक्तव्यामागचा काय हेतू होता ते मला माहिती नाही परंतु आपल्या देशाबद्दल अभिमान वाटणारा जो जो मुस्लिम घटक आहे तो सगळ्या तो देशप्रेमीच आहे ना आहे देशप्रेमीच आहे